नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत उडप्याचा कुरकुरीत मेदूवडा. साऊथचे सगळे पदार्थ चवदार असतात, म्हणूनच तर आपण हॉटेलमध्ये जाऊन वरचे वरते खातो. उडप्याचा मेदूवडा तर आपण अनेक वेळा खाल्लेला आहे. कुरकुरीत छान फुगलेला मेदूवडा बघून आपल्याला मनोमन वाटतं की आपले वडे पण असेच झाले पाहिजेत, परंतु आपलं काहीतरी चुकतं आणि आपले वडे कधी दडस होतात तर कधी भरपूर तेल शोषतात. म्हणूनच आज आपण उडप्यासारखा मेदूवडा करणार आहोत. सोपा, कुरकुरीत, चवदार आणि छान फुगलेला. सुरुवात करूया. मेदूवडा करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. ही १वाटी मी ही उडदाची डाळ घेतली आणि 5 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आणि आता ती निथळून घेतलेली आहे. कढीपत्ता 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक 5-6 मी ह्या मिरी घेतलेल्या आहेत आणि त्या कुटून घेतलेल्या आहेत. ओल्या खोबऱ्याचे काप पातळ करून घेतलेले आहेत. आल्याचे पातळ पातळ तुकडे करून घेतले आहेत. हिरवी मिरची पातळ चिरली आहे. कोथिंबीर बारीक चिरलेली आहे. हिंग आणि मीठ आहे. प्रथम आपण ना ही डाळ घेतलेली आहे ती वाटून घेऊया. ह्याच्यामध्ये पाणी न घालता असंच ही डाळ अशी वाटून घेऊया. 2 बॅचमध्ये वाटायची म्हणजे छान बारीक वाटून होते. पाणी न घालता मी ही उडदाची डाळ वाटून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे पदार्थ घालणार आहोत. कढीपत्ता घालूया आधी. 1 चमचा हे तांदळाचं पीठ घेतले ते घालूया. भरडलेली मिरी घालूया. आल्याचे तुकडे घालूया. थोडं थोडं घालायचं सगळं. मिरची, हिरवी मिरची बारीक चिरलेली घालूया. ओल्या खोबऱ्याचे काप घालूया. हिंग घालते थोडं. उडदाची डाळ पचायला कठीण असते म्हणून हिंग घालते थोडं. आणि बारीक चिरलेली ही कोथिंबीर आहे ती पण घालते. अर्धा छोटा चमचा मी हे मीठ घालते. मीठ अंदाजाने घाला तुमच्या. आणि आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेणार आहोत.
आपण उडदाच्या डाळीमध्ये तांदळाचं पीठ घातले, त्याच्यामुळे जरा कुरकुरीतपणा येण्यासाठी मदत होते. आता आपलं सगळं मिक्स करून झालेलं आहे छान. आता ना हे पीठ फेटून घ्यायचं स्पॅच्युलाने, असं मस्त फेटून घ्यायचं, असं हलकं झालं पाहिजे पीठ, एवढं फेटायचं ते. तुम्हाला जर स्पॅच्युलाने जमत नसेल तर हाताने केलं तरी हरकत नाही, चमच्याने केलं तरी हरकत नाही. थोडा वेळ मी हाताने चांगलं फेटते. पीठ एकदम हलकं करून घ्यायचं, म्हणजे आपले मेदूवडे एकदम छान फुलतात आणि कुरकुरीत सुद्धा होतात. जवळजवळ 5 मिनिटं मी हे पीठ फेटून घेतलेलं आहे. आता आपण हे पीठ आणखीन 5 मिनिटं झाकून ठेवणार आहोत. आपलं पीठ फेटून झालेलं आहे. साधारण 5 मिनिटं आपण हे पीठ झाकून ठेवूया आणि मग मेदूवडे करायला घेऊया. 5-6 मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण आता काढूया आणि मेदूवडे करायला घेऊया. तर आता कसं करायचे, मी हे वाटीमध्ये पाणी घेतलंय, त्याने ना हात असा आधी ओला करून घ्यायचा, तळवा आपला हा दुसरा तळवा ओला करून घ्यायचा आणि हा ही 5 बोटं, आणि आपल्याला जेवढा मोठा meduvada करायचा आहे तेवढा गोळा घ्यायचा, या हातावर ठेवायचा, पुन्हा पाण्यामध्ये बोट बुडवायचं आणि असं गोल करायचं. अगदी इझिली होतो, काही त्रास पडत नाही. हा जर तुम्हाला जमत नसेल तर मी अजून एक तुम्हाला पद्धत दाखवते. मी ही पळी घेतली आपली वरण वाढायची, ती पाणी लावून ओली करून घ्यायची आधी तिचं हे, आणि जेवढं आपल्याला पाहिजे आहे म्हणजे जेवढा मोठा आपल्याला meduvada करायचा आहे तेवढा गोळा घ्यायचा. पुन्हा बोट असं बुडवायचं, होल झालंय ना. आता अगदी आरामात होतात दोन्ही बाजू, म्हणजे पळीने पण छान होतात आणि ह्याने बोटाने नुसते केले तरी सुद्धा छान होतात. आता मी गॅसवरती कढईमध्ये तेल तापत ठेवते आणि आपण असं हे वडे करून घेऊया आणि तळून पण घेऊया. कढईमधलं तेल आपलं छान तापलेलं आहे. मेदूवडे करायला सुरुवात करूया आपण. तळव्याला आधी पाणी लावून घेऊया छान. आणि आपल्याला जेवढा मोठा meduvada करायचा आहे तेवढा गोळा घ्यायचा पिठाचा. परत पाण्यामध्ये हात बुडवायचा, गोळा करायचा असा छान गोल. आणि पुन्हा बोट पाण्यामध्ये बुडवून असं भोक करायचं मोठं. 4 बोटांवरती तो वडा घ्यायचा आणि तेलात सोडायचा. अजून एक वडा दाखवते. पाण्याचा हात घ्यायचा आणि बोट पाण्यामध्ये बुडवून भोक करायचं मध्ये. आणि हा वडा 4 बोटांवरती घ्यायचा आणि तेलात सोडायचा. तेलात सोडताना जरा जपून सोडायचा, कारण आपण पाण्याचा हात असतो ना, तर ते तेल अंगावर उडण्याचा संभव असतो, तर जपून करायचं हे सगळं गोष्ट. मध्यम गॅसवरती तळल्यामुळे ना आपले आतून बाहेरून दोन्हीकडून मेदूवडे छान असे खरपूस तळले जातात. मध्यम आचेवरती आपण छान असे मेदूवडे तळून घेतलेले आहेत. रंग वगैरे सुरेख आलेला आहे आपल्या मेदूवड्यांना आणि छान असे फुगले सुद्धा आहेत बघा, आकाराने वाढलेत ना, जास्त झाले तसे फुगून फुगून वरती आलेले आहेत ते वडे. हे मेदूवडे करायला अतिशय सोपे आहेत.
वड्याचा रंग मला असं वाटतं की जो आहे तो बरोबर आहे. तुम्हाला जर वाटत असेल की आणखीन करपवायला पाहिजेत वडे तर तुम्ही करपवू शकता, पण मला हा रंग बरोबर वाटतोय, त्यामुळे मी आता हे वडे प्लेटमध्ये काढते आहे. तेल जरा छान निथळून घेऊया. किती छान झाले आहेत बघा आणि कुरकुरीत आवाज येतोय की नाही, प्लेटवर टाकल्यावरती असा आवाज येतोय त्याचा. छान कुरकुरीत झालेले आहेत.
रंग पण सुरेख आलेला आहे. आता मी सगळे मेदूवडे असेच करून घेते.
आता मी पळीवरून मगाशी तुम्हाला जे दाखवला होता वडा तसा मी डायरेक्ट तेलामध्ये कसा सोडायचा दाखवते तुम्हाला. पाण्याचं बोट बुडवून एक भोक करायचं पिठामध्ये आणि हा डायरेक्ट ही पळी आहे ही सोडायची. हळूहळू आपला वडा पळीपासून वेगळा व्हायला लागलेला आहे. झाला. पळी आता काढायची. ही पळीला थोडंसं लागलेलं आहे पण ती पळी आपण काढायची. आपले छान फुगलेले आणि कुरकुरीत उडप्याचे मेदूवडे तयार आहेत. सोबत आपण सांबार दिलेला आहे. मेदूवडे करणं अगदी सोपं आहे. 2-3 गोष्टी फक्त लक्षात ठेवायच्या. पहिली गोष्ट म्हणजे मेदूवड्यासाठी जेव्हा आपण उडदाची डाळ वाटतो तेव्हा पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपलं पीठ तयार झाल्यानंतर ते फेटून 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 ते अगदी हलकं करायचं आणि मगच त्याचे मेदूवडे करायचे आणि तेलामध्ये तळायचे. म्हणजे आपले मेदूवडे हलके पण होतात, छान फुगतात सुद्धा आणि कुरकुरीत सुद्धा होतात. टिप्स आणि रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.